नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, एक युनिटचं स्पष्टीकरण काय आहे. शिक्षकांनी वन युनिटकरता अर्ज करताना खालील मुद्द्याचा विचार करावा. बदली अधिकार पात्र शिक्षक संवर्ग 3 या बदलीपात्र शिक्षकच संवर्ग 4 वन युनिट अंतर्गत अर्ज करू शकतात. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणं आवश्यक असून पती पत्नीच्या कार्यरत शाळांमधील अंतर 30 किलोमीटरच्या आत असणं अनिवार्य आहे. पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांनी जे शिक्षक एक युनिटकरता अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार बदली देण्यात येईल. दोघेही पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणं म्हणजे दोघांपैकी सेवाज्येष्ठ बदलीपात्र किंवा बदली अधिकारपात्र शिक्षकाने पोर्टलवर एकच युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ ID किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम भरणं होय. या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचे की जो शिक्षक वन युनिटकरता पसंतीक्रम देईल त्याच पसंतीक्रमातील शाळा दोघांनाही मिळणार आहेत. वन युनिटकरता अर्ज करणाऱ्या शिक्षकांनी पसंतीक्रम भरताना जास्तीत जास्त ज्या शाळेवर 2 पदे रिक्त आहेत अशा शाळा प्राधान्याने निवडायच्या आहेत. त्यामुळे दोघांनाही निश्चितच एकच शाळा मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. एक युनिटकरता अर्ज करण्याकरता खालील शिक्षक पात्र ठरतात. दोघे शिक्षक बदली अधिकार पात्र असल्यास, दोघे शिक्षक बदली पात्र असल्यास एक बदली अधिकार पात्र व दुसरा बदली पात्र, एक बदली अधिकार पात्र व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात किती सेवा झालेला जोडीदार, एक बदली पात्र व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात किती सेवा झालेला जोडीदार. दोघे शिक्षक बदली अधिकार पात्र असल्यास बदली अधिकार पात्र टप्प्यातून जर आपण एक युनिट म्हणून बदलीकरता पसंतीक्रम देत असाल तर फक्त एक युनिटकरता सेवाज्येष्ठ शिक्षकालाच पसंतीक्रम द्यावा लागेल, जोडीदाराचा पसंतीक्रम स्वीकारला जाणार नाही. बदली अधिकार पात्र शिक्षकांनी एक युनिटमधून बदलीकरता पसंतीक्रम दिला व दोघांनाही त्या पसंतीक्रमानुसार शाळा मिळाल्या नाही तर दोघांची बदली केली जाणार नाही. परंतु संबंधित बदली अधिकार पात्र शिक्षक बदली पात्र असल्यास त्यांना बदली पात्र टप्प्यावर अर्ज करण्याची संधी राहील. कृपया ठिकाणी वरील अतिशय महत्त्वाचं बदली पोर्टलमध्ये करण्यात आलेला आहे. त्याकरता शिक्षकांनी जर आपल्या पूर्णतः शाश्वत एक युनिट म्हणून शाळा निवडण्याची असेल तरच एक युनिट म्हणून प्राधान्यक्रम भरावा, अन्यथा प्राधान्यक्रमानुसार शाळा मिळाली नाही तर दोघांची बदली होणार नाही. दोघे शिक्षक बदली पात्र असल्यास जर दोघे शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघे शिक्षक बदली पात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिटकरता अर्ज भरावा लागेल. बदली पात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्याचा जोडीदार बदलीस पात्र असेल तर जोडीदाराने पोर्टलवर पसंतीक्रम देणं अनिवार्य राहील. एक युनिटकरता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदली पात्र असतानाही त्याला एक युनिट अंतर्गत शाळा मिळाली नसेल तर अशा शिक्षकांना त्यांनी दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार त्याच टप्प्यावर शाळा मिळेल किंवा विस्थापित टप्प्यामध्ये शाळा मिळेल. एक बदली अधिकार पात्र व दुसरा बदली पात्र.
वन युनिटकरता अर्ज करणारा एक शिक्षक बदली अधिकार पात्र असेल व दुसरा शिक्षक बदलीस पात्र असेल तर वन युनिटकरता बदली आणि अधिकार पात्र शिक्षकाला अर्ज करावा लागेल. बदली पात्र शिक्षकाचा अर्ज या ठिकाणी स्वीकारला जाणार नाही. बदली अधिकार पात्र शिक्षकाने दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार दोघांनी शाळा मिळाली नाही तर या ठिकाणी बदली अधिकार पात्र शिक्षकांची बदली होणार नाही, परंतु जोडीदार बदली पात्र असल्यामुळे संबंधित शिक्षकाला बदली पात्र टप्प्यावर पसंतीक्रम देण्याची संधी मिळेल. एक बदली अधिकार पात्र व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात किती सेवा झालेला जोडीदार. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदली अधिकार पात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला सेवेची अट राहणार नाही. वन युनिटकरता अर्ज करणारा एक बदली अधिकार पात्र शिक्षक असेल व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात किती सेवा झालेला शिक्षक असेल, या ठिकाणी बदली अधिकार पात्र शिक्षकाला एक युनिट अंतर्गत अर्ज करावा लागेल. बदली अधिकार पात्र शिक्षकांच्या पसंतीक्रमानुसार दोघांनाही बदली मिळेल, परंतु बदली न मिळाल्यास दोघांची बदली होणार नाही. एक एक बदली पात्र व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात किती सेवा झालेला जोडीदार. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदली पात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला सेवेची अट राहणार नाही. वन युनिटकरता अर्ज करणारा एक बदली पात्र शिक्षक असेल व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात किती सेवा झालेला शिक्षक असेल, या ठिकाणी बदली पात्र शिक्षकाला एक युनिट अंतर्गत अर्ज करावा लागेल. दोघांपैकी एक बदलीपात्र शिक्षक असेल व त्याचा जोडीदार बदलीपात्र शिक्षक नसेल, अशावेळी बदलीपात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज करावा लागेल. या ठिकाणी जोडीदार बदलीस पात्र नसल्यामुळे जोडीदाराचा पसंतीक्रम स्वीकारला जाणार नाही. पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदलीपात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली नसेल व आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल व त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्याची बदली होणार नाही. एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एक शाळेवर दोन जागा असतील तर अशा ठिकाणी दोघांनाही बदली देण्याचा प्रयत्नात सिस्टीम करेल. अन्यथा आपण दिलेल्या 30 शाळांच्या पसंतीक्रमातून दोन शाळावर दोघांनी बदली देण्याच्या सिस्टीम प्रयत्न करेल. वरील दोन्ही प्रकारातून आपणास बदली देता आली नाही तर सिस्टीम ज्या शिक्षकांची एक युनिटकरता अर्ज केलेला आहे त्याच्या प्राधान्यक्रमानुसार त्यांना बदली दिली जाईल. वन युनिटचा लाभ घेताना दोन्ही शिक्षक बदलीपात्र असतील व त्यांना वन युनिटचा लाभ घेणे फायद्याचे ठरेल, कारण यामध्ये सेवाज्येष्ठ शिक्षकाबरोबर सेवाकनिष्ठ शिक्षकाला शाळा मिळू शकते. तरी आपण दोघे वैयक्तिक बदली पात्रमधून पसंतीक्रम देणार आहोतच. पती पत्नी सेवाज्येष्ठतेचा खूप फरक असल्यास वन युनिटचा लाभ घेणे अतिशय फायद्याचं ठरते. वन युनिटमध्ये पसंतीक्रम भरताना आपणास वन युनिटमध्ये पसंतीक्रम भरायचे असल्यास "Do you want to apply as unit?" या प्रश्नाचं उत्तर यस निवडून प्राधान्यक्रम भरावा. शेवटी प्राधान्यक्रम सबमिट केल्यानंतर दोघांनी OTP द्यावा लागेल. धन्यवाद. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.